कोल्हापूर म्हटलं की एक थाट, तोरा आणि राजघराण्याची छत्रपतींची दिमाखदार परंपरा. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेलं कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं मंदिर, पन्हाळगड, रंकाळा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं कार्य, चटपटीत तांबडा पांढरा रस्सा आणि इतिहास संस्कृतीने नटलेला रांगडा असा जिल्हा आणि राजघराण्याची ती केशरी रंगाची ऐटबाज मेबॅक कार डोळ्यापुढे आल्याशिवाय राहत नाही. जशी कोल्हापूरच्या दसरा मेळाव्याची चर्चा देशभर असते, तशीच या मेबॅक कारची सुद्धा. कोल्हापुरात होणाऱ्या शाही दसऱ्याविषयी बोलायचं असेल तर कोल्हापूरकरांच्या भावनात्मक विश्वाचं आणि अभिमानाचं प्रतीक असलेल्या मेबॅकची चर्चा तर होणारच. चला तर मग या व्हिडिओत आपण पाहूया दसऱ्याचा कोल्हापुरी थाट आणि मेबॅक विषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. कोल्हापूर म्हैसूर घराणं हे देवीच्या भक्तीशी जोडलेलं आहे, त्यामुळे नवरात्र आणि दसरा याचा थाट काही औरच असतो. म्हैसूर पाठोपाठ देशात कोल्हापूरच्या दसऱ्याच्या चर्चा होत असतात. संस्थान काळात हा शाही दसरा अतिशय उत्साही वातावरणात साजरा व्हायचा. त्याचा राजेशाही थाट काही प्रमाणात कमी झाला असला तरी परंपरा जपणारा तो उत्साह आजही कायम आहे. फार पूर्वी सोने लुटण्याचा सोहळा टेंबलाईवाडी येथील मोकळ्या माळावर होत होता, पण नंतर दसरा चौकात करण्यात येऊ लागला. जुना वाडा ते दसरा चौक दरम्यान निघणारा छबिना, त्यातील लवाजमा आणि करवीरकरांची मोठी गर्दी हे या शाही दसऱ्याचं खास वैशिष्ट्य. हा शाही थाट गेल्या अनेक वर्षांपासून कायम राहिल्यानेच भारतात कोल्हापूरचा हा सीमोल्लंघन सोहळा चर्चेचा विषय ठरतो. सध्या दसरा चौक शहराच्या मध्यवस्तीत आहे, पण राजर्षी शाहू महाराजांचा काळ आणि त्यापूर्वी हा चौक गावाबाहेर होता. बिंदू चौकापासून पुढे फारशी वस्ती नव्हती. शाहू महाराजांच्या काळात या चौकात एक दोन वसतिगृह, चित्रदुर्ग मठ एवढीच काय ती वस्ती होती. बाकी सर्व मोकळा माळ होता. या माळावर सोने लुटण्यासाठी भवानी मंडप ते दसरा चौक असा छबिना लवाजम्यासह निघायचा. भवानी मंडप ते दसरा चौक या दोन्ही मार्गावर हा लवाजमा पाहण्यासाठी नागरिकांची तुडुंब गर्दी असायची. त्यानंतर मावळत्या दिनकराच्या साक्षीने दसरा चौकात प्रचंड गर्दीत ऐतिहासिक सोहळ्याला उत्साह यायचा. संस्थान काळात राजेशाही असताना भवानी मंडपातून निघणाऱ्या छबिन्यातील लवाजमा म्हणजे संस्थानाचे ऐश्वर आणि श्रीमंतीचा थाट दिसायचा. तोफा, सहा हत्ती, दोनशे पेक्षा जास्त घोडे, उंट, चित्ता यांचा समावेश असलेला हा छबिना नगारा, नौबत, हलगी, चौघडा अशा वाद्यांच्या गजरात निघायचा. यामध्ये फार मोठा लवाजमा असायचा. परीटघडी पोशाखातील पायदळातील सैनिक, भालदार, चोपदार, महालदार, विटेकरी, पोलीस दल, पट्टेवाले, रक्षक, हुजरे, जासूद असा सारा ताफा यामध्ये असायचा. कोल्हापूर संस्थानच्या संरक्षण यंत्रणेत कसं कोल्हापूर सज्ज आहे हे दाखवणारी ही मिरवणूकच असायची. सहभागी होणाऱ्या उंट आणि हत्तीच्या पायात चांदीच्या साखळ्या, रंगीत झूल असे. हत्तीच्या मस्तकावर ओम हा प्रणव लिहिलेला असायचा. चोपदाराच्या हातात देखील चांदीची काठी असायची. काही सरदार हत्तीवर बसलेले असायचे. एक हत्ती, त्यामागे सहा घोड्यांचे पथक, पुन्हा एक हत्ती आणि त्यामागे परत घोड्याचे पथक असायचे.
घोड्याच्या सोन्याच्या रथात महाराज असायचे. हा रथ सजवलेला असायचा. या छबिनात उंटाचाही समावेश होता. उंटावर नौबत ठेवली जायची. एका उंटावर मोठा कर्णा असायचा. तेव्हा सुंदरी हे वाद्य होतं. त्याला डफाचा ताल होता. याचा आवाज घुमू लागला की लोकांच्यात वीररस संचारत असे. यामुळे प्रचंड उत्साही वातावरण निर्माण व्हायचे. भवानी मंडपातून छबिना सुरू झाला की त्याचा लवाजमा टाउन हॉल बागेपर्यंत दिसायचा. यावरून हा लवाजमा किती मोठा असायचा हे लक्षात येते. या छबिनात दोन घोडे जुंपलेला एक पिंजरा असे. त्यामध्ये चित्ता असायचा. त्याचे डोळे बांधलेले असायचे. काही सुभेदारांच्या हातात गरुड, ससाना पक्षी देखील असायचे. या छबिन्यात ब्रिटिश काळात तत्कालीन ब्रिटिश अधिकारी देखील सहभागी व्हायचे. त्याचबरोबर विशाळगडकर, कागलकर, बावडेकर, सरलष्कर, तोरगलकर, हिम्मत बहादर चव्हाण हे जहागीरदार असायचे. त्यांच्या पाठोपाठ सर जोशीराव, राजोपाध्ये, राजाज्ञा, पंडितराव सरदार इत्यादी सारे संस्थान काळातील कारभारी असायचे. त्यानंतर प्रथेप्रमाणे सोने लुटणे, अंबाबाईचे दर्शन घेणे या गोष्टी राजेशाही थाटात राजघराणं करत असे. मात्र काळानुरूप दसरा मेळाव्याचेही स्वरूप बदलून गेले. छत्रपती राजाराम महाराज यांनी एकोणीसशे छत्तीस साली हत्ती घोड्यांच्या या मिरवणुकीत मेबॅक दिमाखाना असावी असा विचार केला आणि तातडीनं इंग्लंडला रोल्स रॉयस कंपनीला ऑर्डर देत मेबॅक बनवून घेतली. ही कार हिटलरही वापरत असे म्हणून तिला हिटलर रॉयस असंही म्हणतात. दुसऱ्या महायुद्धानंतर या कारचं उत्पादन बंद झालं. त्यामुळे जगात बोटावर मोजण्या इतक्याच मेबॅक कार आहेत. त्यातली एक कोल्हापूरमध्ये छत्रपती घराण्याकडे आहे. ही गाडी साधी नाही तर एकोणीसशे बत्तीस साली बनवलेली जर्मनीची शाही मेबॅक आहे. छत्रपती राजाराम महाराजांनी एकोणीसशे छत्तीस मध्ये खास ऑर्डर करून तिला कोल्हापुरात आणलं. एवढंच नव्हे तर तिचा नंबर पण भन्नाट आहे. आधी V Y F eight seven seven three आणि नंतर बदलून झाला कोल्हापूर वन, म्हणजे संपूर्ण शहरातला पहिला नंबर हिच्या नावावर आहे. तब्बल सतरा फूट लांब आणि सहा फूट रुंद अशी ही गाडी म्हणजे खरंच चालता बोलता बंगलाच आहे. आतमध्ये ऐसपैस जागा, सहज सहा माणसं राजासारखी बसू शकतात इतकी जागा. दोनशे लिटरचा मोठा टँक म्हणजे एकदा पेट्रोल भरलं की कुठेही शाही सफर. हॉर्न इतका खास की आवाज रेल्वेच्या शिट्टीसारखा, पण कानाला गोड वाटणारा. खिडक्यांवर त्या काळात सुद्धा सन प्रोटेक्टेड ग्लास म्हणजेच उन्ह आत घुसणार नाहीत अशी खास सोय. हत्ती, घोडे, उंट यांच्या रांगेत जेव्हा ही मेबॅक शाही दसऱ्यात दिसते तेव्हा लोकांची नजर अगदी तिला खिळूनच असते. छत्रपतींचं आगमन या कारमधून होतं आणि दसऱ्याच्या रथयात्रेला एक वेगळा शाही टच मिळतो. जवळपास नऊ दशकं उलटून गेली आहेत, पण ही कार अजूनही तब्येतीत आहे. कोणत्याही मोठ्या दुरुस्त्या न करता जपली गेल्याने आजही ती चालवली जाते. इतकंच काय, मेबॅक कंपनीचे जर्मन अधिकारी सुद्धा खास येऊन तिचं कौतुक करून गेलेत. म्हणजेच ही गाडी फक्त एक वाहन नाही तर कोल्हापूरच्या राजेशाही परंपरेचं चालतं बोलतं स्मारक आहे. तुम्हालाही या कारविषयी आणि तिच्या इतिहासाविषयी इतर काही खास माहिती असल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.